नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि भावनिक परंपरेवर बोलणार आहोत.
हं.
संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी ते पंढरपूर पालखी, तो सोहळा.
अगदी. वारी?
हो, आपल्याकडे माऊलींची पंढरपूर वारी, एक भक्तिमय प्रवास यावर आधारित माहिती आहे आणि आपला उद्देश आहे की यातून सोहळ्याचा इतिहास, त्याचं महत्त्व, प्रवास कसा असतो, वारकऱ्यांचा अनुभव काय असतो, हे थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हं. बरोबर. नक्कीच. आणि ही फक्त एक पदयात्रा नाहीये.
नाही, बरोबर.
ही तर भक्ती, सामाजिक समरसता आणि एक प्रकारची आंतरिक शांती शोधण्याचा प्रवास आहे. साधारणपणे 20-21 दिवसांचा. आपल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही वारीतल्या सगळ्यात जुन्या आणि महत्त्वाच्या पालख्यांपैकी एक आहे. म्हणजे शेकडो वर्षांची परंपरा आहे तिला.
आणि सुरुवात होते आळंदीतून, जिथे माऊलींची संजीवन समाधी आहे.
हो.
ज्येष्ठ वद्य अष्टमीला प्रस्थान सोहळा असतो. त्यावेळचं वातावरण कसं भारलेलं असतं, म्हणजे माहितीमध्ये त्याचं वर्णन खूप छान केलंय.
सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, नातेपुते, अकलूज, वाखरी असे वेगवेगळे टप्पे घेत पालखी पुढे जाते.
आणि प्रत्येक मुक्काम म्हणजे एक छोटं पंढरपूरच नाही का?
अगदी तसंच. तिथे मग भजन, कीर्तन, भारूड यांनी रात्रभर जागरण असतं.
बरं, पण ह्या पालखी सोहळ्याच्या अगदी केंद्रस्थानी काय असतं? म्हणजे आपण जे पाहतो त्यात काय काय असतं?
हो, तर पालखीच्या मध्यभागी एक रथ असतो, फुलांनी, वस्त्रांनी सजवलेला आणि त्यात माऊलींच्या चांदीच्या पादुका ठेवलेल्या असतात, म्हणजे त्यांचे पवित्र पाद्यत्राण.
आणि ह्या रथासोबत हजारो वारकरी चालतात.
हो, हजारो लाखो वारकरी आणि ते वेगवेगळ्या गटांमध्ये असतात, ज्यांना दिंडी म्हणतात.
दिंडी, हो.
टाळ, मृदुंग, वीणा, चिपळ्या यांच्या तालावर अभंगांचा गजर सतत चालू असतो.
दिंडी ही संकल्पना म्हणजे वारीचा कणाच आहे, असं माहितीमध्ये पण म्हटलंय.
बरोबर. प्रत्येक दिंडी म्हणजे वारकऱ्यांचा एक गट, शिस्तबद्ध गट. अनेकदा एकाच गावातले किंवा भागातले लोक एकत्र येतात. आणि त्यांची स्वतःची ओळख असते, पताका असते, त्यांची ठरलेली सेवा असते. ही रचनाच खूप म्हणजे स्वयंशिस्त आणि सहकार्याचं उत्तम उदाहरण आहे.
अगदी. आणि हे फक्त धार्मिक संघटन नाहीये.
नाही नाही.
माहितीमध्ये याला सामाजिक समरसतेचं प्रतीक म्हणून पाहिलंय. वारीत चालताना जात, पंथ, गरीब, श्रीमंत असा कोणताच भेद नसतो.
खरंय. तिथे अगदी मोठे उद्योजक आणि सामान्य शेतकरी सगळे खांद्याला खांदा लावून चालतात, एकमेकांना आधार देतात. हा अनुभव खूप वेगळा आहे. तो फक्त शारीरिक नाही, तर आत्मिक पातळीवरचा आहे.
हे खरं आहे. म्हणजे शारीरिक कष्ट तर असणारच, इतकं चालणं सोपं नाही.
हो, नक्कीच.
पण माहितीमध्ये वारकऱ्यांच्या अनुभवाचं वर्णन करताना म्हटलंय की ही चालणारी पावलं नसतात, तर ती चालणारी श्रद्धा असते.
अगदी बरोबर. विठ्ठलाच्या ओढीपुढे तो शारीरिक थकवा वगैरे काही जाणवत नाही त्यांना.
ते वाचताना पण अंगावर काटा येतो.
आणि मग हा प्रवास आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपूरला पोहोचतो.
चंद्रभागेच्या वाळवंटात लाखो वारकरी एकत्र आलेले असतात. तो क्षण, ती रात्र म्हणजे भक्तीचा महासागरच उसळलेला असतो.
आणि दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन, त्याने प्रवासाची सांगता होते.
हो, म्हणजे हा सोहळा फक्त एक धार्मिक विधी नाहीये. माहितीमध्ये त्याला अनुभवातून शिकवणारी जीवनाची शाळा म्हटलंय. ते किती खरंय.
निश्चितच. इथे शिस्त, संयम, सहकार्य, निस्वार्थ सेवा ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात.
खरं तर वारी म्हणजे स्वतःच्या आत बघण्याची, स्वतःला ओळखण्याची एक संधी आहे.
बरोबर.
आणि समारोप करताना माहितीमधलं ते एक वाक्य खूप महत्वाचं वाटतं.
कोणतं?
पंढरीच्या वाटा ह्या अंतःकरणाच्या दिशेने वळतात.
वा, खरंच.
या एका वाक्यात मला वाटतं संपूर्ण सोहळ्याचं सार आहे. हे फक्त रस्त्यावरून चालणं नाही, तर ते आतलं परिवर्तन आहे.
खरंच, हा विचार खूप खोल आहे आणि प्रत्येकाने नक्कीच त्यावर विचार करण्यासारखा आहे.